हॅलो नमस्कार, आपल्या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण तिळगुळ Tilachi Wadi करणार आहोत. त्यासाठी मी अंदाजे पाव किलो तिळी घेतलेली आहे. त्यासाठी एक छोटी वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. ज्या वाटीने मी तीळ मोजून घेतले त्याच वाटीने हा गूळसुद्धा बारीक किसून घेतलेला आहे. आणखी हे बघा वेलची पावडर. तर सर्वप्रथम आपल्याला हाताला चटके बसतात किंवा गूळ झालेला आपल्याला गुळाचा पाक करता येत नाही, केव्हा तरी तो कठीण होतो, कडक होतो पाक, म्हणून मी तुम्हाला एक नवीन ट्रिक दाखवणार आहे की आपल्याला कुकरच्या एका शिटीत पाक तयार करून घ्यायचा आहे. तर चला, हा बघा इथे मी कुकर ठेवलेला आहे आणि त्यात आपण गूळ ठेवणार आहोत. बघा आपण कुकरमध्ये जसं आपण भात लावतो ना तसंच याच्यात पाणी ठेवलेलं आहे आणि त्यात आपण ही गुळाची पातेलं ठेवणार आहोत आणि त्यावरती झाकण ठेवायचं, जेणेकरून त्यात पाणी जाता कामा नये. ह्याच्यात झाकण ठेवलेलं आहे आणि त्याला मंद आचेवर एक शिटी द्यायची. तर हे बघा आपण आता इथे कुकर लावून घेतलेला आहे. ते मंद आचेवरती आपण कुकर लावून घेतलेला आहे आणि कुकरच्या शिटी होईपर्यंत आपण शेंगदाणे आणि तिळी आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर हा बघा इथे मी पॅन ठेवलेला आहे, त्यात आता आपण ही तिळी भाजून घेणार आहोत. गॅस बारीक करायचा आहे, जास्त मोठा ठेवायचा नाही, कारण आपली तिळी जास्त भाजू शकते. जास्त भाजली ना तर ती चवीला कमी येतात वड्या. हे बघा असं आपल्याला मंद आचेवर लाल होईपर्यंत, थोड्या खरपूस भाजेपर्यंत आपल्याला हे असं मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. हे बघा आपली आता तिळी भाजून झालेली आहे. ह्याच पॅनमध्ये मी शेंगदाणेसुद्धा टाकणार आहे. हे बघा आपल्याला आता शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. हे सुद्धा आपली टरफल अशी शेंगदाण्याची निघेपर्यंत आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. आणखी थोडे आपल्याला भाजायचे आहे शेंगदाणे. हे बघा आपले आता शेंगदाणे सुद्धा इथे भाजून झालेले आहेत. हे आता आपण थंड व्हायला ठेवायचे आहेत. हे बघा आता आपण याला थंड व्हायला ठेवूया. हे बघा आता आपले इथे शेंगदाणे थंड झालेले आहेत, ते आता आपण सोलून घेऊया. बघा आपले आता इथे शेंगदाणे सुद्धा व्यवस्थित सोलून झालेले आहेत. आता कुकरची शिट्टी सुद्धा आपल्या झालेली आहे. तोपर्यंत आपण काय करूया, हे शेंगदाणे आणखीन भाजलेली तिळी आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघा आपण आता हे मिक्सरमधून तिळे आणि शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण कुकर उघडून बघूया आपला गूळ कसा काय व्यवस्थित मेनला गेला आहे काय तो.
हे बघा, आपला आता इथे गूळ व्यवस्थित हे बघा वितळला गेलेला आहे. हे बघा, टेन्शन नाही आपल्याला पाक करायचा, कारण काही वेळेला पाक आपला कडक होतो किंवा तो जमतच नाही करायला. अशा वेळेला आपल्याला ही पद्धत वापरायची आहे. सुंदर अशा खुसखुशीत वड्या तयार होतात. आपल्याला एक चमचा तूप ॲड करायचं आहे. हे बघा, आणि व्यवस्थित आपल्याला ते फेटून घ्यायचं आहे. आणखी वेलची पावडरसुद्धा, आणि ते आपल्याला मिश्रण व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. आपल्याला मिश्रण ॲड करायचं आहे. हे बघा, असं व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं आता इथे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे, आपल्याला एक डिश घ्यायची आहे आणि त्यात हे आपल्याला हे मिश्रण सगळं ओतायचं आहे. हे बघा, इथे मी डिश घेतलेली आहे आणि त्याला मी हे तूप लावलेलं आहे. ह्यात आता आपण हे थोडं थोडं मिश्रण सगळं लावून घ्यायचं आहे. आपल्याला हे व्यवस्थित, तुम्हाला किती जाड हवी वडी तेवढंही आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. आणखीन थोडं मिश्रण आहे ताईनो, ते आपण दुसऱ्या भांड्यात दुसऱ्या डिशमध्ये लावूया. मी आता प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. एवढं गरम नाही आहे ते आवरण, आणि आपल्याला हे व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे. मी आणि थोड्या कच्च्या तिळ्या आहेत त्यावरती आपल्याला अशा थोड्या वरती अशा मारायच्या आहेत. आणि हे आवरण आपल्याला आता थंडीचे दिवस आहेत ताईनो, एक तासभर हे आवरण आपल्याला असंच ठेवायचं आहे आणि नंतर आपण त्याच्या वड्या पाडायच्या आहेत. आता उरलेलं थोडंसं आहे अजून, ते सुद्धा मी यात लावून घेते. हे बघा, अजून थोडंसं व आहे ते मी ह्या भांड्यात असं लावून घेते.
हे बघा, ही पण एका डिशमध्ये मी उरलेलं मिश्रण सगळं काढलं आहे. ह्यावर सुद्धा आपल्याला आता तीळ टाकायचे आहे. जरा वरून अशी टाकली ना का ताईनं छान दिसते. वरती आपण चेरी वगैरे असं बदामाची बारीक छोटे छोटे काप करून टाकले तरी चालतात. ह्याला आता आपण एक तासभर असं दोन्ही मिश्रणांना सुकायला द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला वड्या करायच्या आहेत. तर हे बघा ताईनं, आता आपलं हे मिश्रण थोडं थोडं सुकत आलेलं आहे. ह्याला आपण साधारण असं ओलं असतानाच ह्याला आपण असं छोट्या छोट्या वड्या करून आपण ठेवायचं, असं कट करून. त्यानंतर सुकल्यानंतर आपल्याला वड्या व्यवस्थित आपल्याला काढता येतात. तुम्हाला मोठ्या पाहिजे असतील तर तुम्ही मोठ्या पण करू शकता. बघा, अशा आपल्याला वड्या करून ठेवायच्या आहेत. आता आपण दुसऱ्या दुसरी डिश आहे त्यालासुद्धा तसंच वड्या करून ठेवूया. आता आपल्या दोन्ही डिशमधल्या वड्या आपण तयार करून ठेवल्या आहेत. आता आपण पाच मिनिटांनंतर या सुकल्यानंतर मी तुम्हाला दाखवते वडी कशी उकटून होते ती. ह्या बघा, आपल्या आता वड्या व्यवस्थित इथे सुकलेल्या आहेत. हे बघा, मी तुम्हाला दाखवते आता. हे बघा, छान अशी खुसखुशीत आणि खमंग अशी आपली वडी तयार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ताईनो, नक्की तुम्ही कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा ही ट्रिक वापरून ह्या तिळाच्या वड्या करून बघा आणि नक्की कॉमेंट करून सांगा की ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ती. तर चला भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.